नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ashok_dharme. शेतकरी मित्रांनो, हे आहे बायर कंपनीचं नेटिवो. हे एक बुरशीनाशक आहे. हे प्रचलित बुरशीनाशक आहे. बरेच शेतकरी बंधू याला ओळखतात, याचा वापर केलेला आहे. हे एक मार्केटचा सगळ्यात मोठा बायरचा ब्रँड आहे नेटिवो. याच्यामध्ये दोन घटक कंपनीने दिलेले आहेत. पहिला आहे टेबिकोनाझॉल पन्नास टक्के, दुसरा आहे ट्रायफ्लोक्सिस्ट्रॉबिन पंचवीस टक्के. हे एक दाणेदार स्वरूपातील बुरशीनाशक आहे. हे आपण सर्व प्रकारच्या पिकावर वापरू शकतो. भुरी, डावणी, करपा यासाठी याचा वापर आपण करू शकतो. अतिशय सुंदर बुरशीनाशक आहे हे. आपल्याकडे लोक मिरची, टोमॅटो, वांगी याच्यावर वापर करतात. त्याचबरोबर सोयाबीन आणि कपाशीवर हल्ली याचा वापर जास्त प्रमाणात वाढला आहे. बरेच शेतकरी बंधू कपा कपाशीवर पण ह्याचा वापर करतात आणि सोयाबीनवरही याचा वापर करतात. शेतकरी मित्रांनो, आपल्या भागामध्ये कपाशीवर एक तरी स्प्रे घेतल्याशिवाय शेतकरी बंधू राहत नाहीत. नेटिवो एवढा मोठा ब्रँड आहे, बरेच शेतकरी याला ओळखतात. हे फ्रेश स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. जर कोणाला लागत असेल तर माझ्या खालील नंबरवरती कॉल करा. अतिशय योग्य रेटमध्ये तुम्हाला नेटिवो देऊ. ह्याची पॅकिंग आपल्याकडं दहा ग्राम, त्याच्यानंतर पन्नास ग्राम, शंभर ग्राम, अडीचशे ग्राम आणि पाचशे ग्राम अशा स्वरूपामध्ये पॅकिंग आहे. सर्व पॅकिंग जवळपास आपल्याकडे अवेलेबल आहेत. अतिशय योग्य रेट आहे, फ्रेश स्टॉक आहे. लागत असेल तर सांगा. तर शेतकरी मित्रांनो, नेटिवो खरेदी करताना अधिकृत डिस्ट्रीब्युटर कुणच, डीलर कुणच तुम्ही नेटिवो खरेदी करा, कारण जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. कारण नेटिवो मार्केटचा सगळ्यात मोठा ब्रँड असल्यामुळे याच्यामध्ये डुप्लिकेटपणा, डुप्लिकेट मटेरियल मार्केटमध्ये बऱ्यापैकी आलेला आहे. तुम्ही पेपरला, टीव्हीवर न्यूज ऐकता असाल, इथं नेटिवोचा स्टॉक सापडला, तिथं सापडला. त्यामुळे तुम्ही अधिकृत डीलरकडूनच बाहेरचं नेटिवो खरेदी करा. आणि खरेदी केल्याच्या नंतर बाहेरनी प्रत्येक प्रोडक्टवर बाहेरच्या नेटिवोवर असं क्यू आर कोड दिलेला आहे. क्यू आर कोड स्कॅन करा. क्यू आर कोड स्कॅन केल्यानंतर बाहेरनी प्रत्येक याच्यावर तुम्हाला आकर्षक कॅशबॅक ऑफर दिली आहे. त्यामुळं नेटिवो खरेदी करताना तुम्ही क्यू आर कोड स्कॅन करायला विसरू नका आपल्या मोबाईलमध्ये, जेणेकरून तुम्हाला नेटिवो असली आहे का नकली आहे हे तर कळलंच कळलं, त्याचबरोबर कॅशबॅक ऑफर सुद्धा मिळेल. शेतकरी मित्रांनो, हे आपण जर वापरला असेल नेटिवो तर आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा याचे रिझल्ट कसे काय, जेणेकरून इतर शेतकरी बंधूंना त्याचा फायदा होईल.